लोकसभा निवडणूक रिंगणातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून केवळ संविधान बचावाचा नारा दिला जातोय, हे प्रत्यक्षात कृती मात्र शून्य आहे. संविधान वाचवण्यासाठी आघाडीवर असणाऱ्या बहुजन समाजाला श्रीमंत शाहू महाराजांनी गृहीत धरावं, अशी मागणी संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आज करण्यात आली आहे. संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश बनसोडे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आणि नेते मंडळी संविधान वाचवण्यासाठी आम्हाला संधी द्या, आरक्षण टिकलं पाहिजे यासह अन्य विधानं करून आंबेडकरी समाजाची मतं मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रत्यक्षात आघाडीचे उमेदवार आंबेडकरी समाजापर्यंत पोहोचले नाहीत. त्यामुळे उर्वरित प्रचार कालावधीत आघाडीच्या उमेदवारांनी बहुजन समाजासह सर्वच समाजाला गृहीत धरावं, त्यांच्याशी संवाद साधावा असं आवाहन निलेश बनसोडे यांनी केलंय. पत्रकार परिषदेला शिवराम बुद्ध्याळकर, पंकज आठवले, मल्हार शिर्के, अमित समुद्रे, सुभाष सुतार उपस्थित होते.